बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Ramakrishna Hari माऊली. गेल्या अनेक दिवसांपासून जो हिंदू धर्म, ज्या धर्मपताका ज्याला आपण म्हणतो तो भगवा धर भगवा ध्वज, त्या ध्वजाच्या अनुसरून अनेक वेगवेगळ्या प्रकारची संस्थानं, देवालय आणि मंदिरं, वेगवेगळ्या ठिकाणी असलेले तीर्थ आणि या तीर्थांना पूजून त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन करणारी परंपरा म्हणजेच हिंदू संस्कृती होय. परंतु ही हिंदू संस्कृती टिकली पाहिजे, हिचा वारसा वृद्धिंगत झाला पाहिजे आणि भगवंत काय आहे, भगवंत आणि भक्ताचं नातं काय आहे हे दर्शवणारा एक अनमोल सोहळा म्हणजेच पंढरपूरच्या विठ्ठलाची पांडुरंगाची वारी. या वारीचे वेगवेगळे उदाहरणं आहेत आणि वारी म्हटल्यानंतर साहजिकच अ, खांद्यावरती असलेला विणा, गळ्यामध्ये टाळ आणि मृदुंग आणि तो विठ्ठल नामाचा सुरू असलेला जयघोष आपल्याला वेगवेगळ्या रस्त्यावरून जात असताना पाहायला मिळतो. अशाच पद्धतीची एक वारीची परंपरा या ठिकाणी हरिभक्त परायण जगताप महाराज यांच्या माध्यमातून सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणची, वेगवेगळ्या गावातील अनेक जी वारकरी मंडळी आहेत, यामध्ये माता मावल्या, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण मंडळी सुद्धा सहभागी असतात. तर नेमकं काय या अ, वारीमागचा उद्देश आहे, काय परंपरा आहेत, आपण समजावून घेऊया हरिभक्त परायण जगताप महाराज. अ, रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
काय परंपरा आहेत, उद्देश काय आहेत वारीचा आणि हे सगळं कशासाठी, काय सांगाल?
आमच्या या परिसरामध्ये श्री क्षेत्र सराला बेट हे देवस्थान आहे. तेथील आद्य संत सद्गुरू गंगागिरी महाराज आणि संत समर्थ सद्गुरू संत नारायणगिरी महाराज या संत महात्म्यांनी आपल्या पूर्ण तीन जिल्ह्यामध्ये, त्यात वैजापूर तालुक्यामध्ये गोदावरीच्या तीरी असणारं त्यांचं समाधीस्थान तीर्थक्षेत्र आहे. सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी, योगीराज गंगागिरी महाराजांनी नाम सप्ताहाचा वसा, लेने को हरिनाम, तरने को लीनता, देने को अन्नदान और डुबने को अभिमान हे ब्रीद वाक्य घेऊन परमार्थाची वाटचाल योगीराज गंगागिरी महाराजांनी चालवली. त्याच परंपरेमध्ये आणि ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से कळस या वारकरी संप्रदायाच्या उक्तीप्रमाणे आमच्या या बेटाच्या परिसरामध्ये योगीराज गंगागिरी महाराज पाया आहेत आणि संत नारायणगिरी महाराज हे कलशस्थानी आहेत. आणि महाराजांनी हजारो गावं, शेकडोनी गावं आणि शेकडोनी तालुके महाराष्ट्रामध्ये पाच सहा जिल्ह्यामध्ये त्यांचा जो वारकरी संप्रदायाचा परमार्थ शुद्ध भक्तिभावानं लाखो कोट्यावधी समुदायाला त्यांनी आजीवन शिकवला. आणि त्याच परंपरेमधले आम्ही त्यांचे पायिक सेवक म्हणून आमच्या या श्री क्षेत्र भौर तालुका वैजापूर या गावचं असं असणारं श्री रोकडेश्वर हनुमंतराय हे दैवत आहे. आणि त्याच दैवताचा आशीर्वाद घेऊन सद्गुरूंच्या विचाराचा, परंपरेचा वारसा समस्त गावकरी मंडळीच्या सहकार्यानं व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं आपल्या महाराष्ट्रामधलं असणारं भक्ती केंद्रस्थान आद्य तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर, श्री क्षेत्र पंढरपूर, श्री श्री क्षेत्र आळंदी, संत निवृत्तीनाथ महाराजांचं समाधीस्थान श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं समाधीस्थान श्री क्षेत्र पैठण या चारी तीर्थयात्रेला आमच्या रोकडेश्वर हनुमंतरायाच्या नावाने पायी दिंडी जाते आणि सद्गुरूंचा आशीर्वाद त्या पाठीमागं आहे आणि समस्त गावकरी मंडळीचं सहकार्य आहे. व अनेक शेकडो गावचे भाविक भक्त आमच्या दिंडीला सहकार्य करतात, भजनाची सेवा करतात, अन्नदानाची सेवा करतात. या माध्यमातून आम्ही त्यांचे ऋणी आहोत व आभारी आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं वारीची परंपरा अगदी थोडक्यामध्ये हरिभक्त परायण जगताप महाराज यांनी अ, संक्षिप्त प्र- पद्धतीने या ठिकाणी सांगितलेले आहे. आपल्याला या वारीबद्दल काय वाटतं आणि आपल्या गावामध्ये भगवत कार्यासाठी होणारा अनोखा उपक्रम कुठला, या बद्दलच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.